आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि आज मी माझ्या बहिणीनं मला गिफ्ट दिलेलं ते आज फोडणार आहे. आज दिवस चांगला आहे म्हणून. ती बेंगलोरला श्री श्री रविशंकर यांचं दर्शन घेण्यासाठी गेली होती. त्यावेळेस तिनं आम्हाला सगळ्यांना तिथून गिफ्ट आणले होते. तर हे श्रीकृष्णाचं उपदेशामृत म्हणून पुस्तक आहे आणि त्यानंतर मूर्ती आहे. कोणती मूर्ती आहे सांगितलं नव्हतं, सरप्राईज होतं. बघूया कोणती मूर्ती आहे. अरे बापरे, व्यंकटेश, माझं आवडतं दैवत व्यंकटेश. मला खूप आनंद झाला ही मूर्ती बघून. Thank you so much Venkatesh. आणि हे कृष्ण उपदेशकाचं पुस्तक आहे. Thank you.